महाराष्ट्रातील पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे, ज्यामध्ये बेकरीमधून खाण्यापिण्याच्या सामान चोरणाऱ्या चोराची हरकत कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. बेकरीमध्ये लावलेल्या या CCTV फुटेजच्या आधारे आता पोलीस या चोराचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील तलवडे ITPark परिसरात असलेल्या हुमा नावाच्या बेकरीमधून ही बातमी उजेडात आली. येथे अर्ध्या रात्री एक चोर भिंत फोडून बेकरीमध्ये शिरला होता. त्याने येथून खाण्यापिण्याच्या काही सामानही चोरलं होतं. या घटनेदरम्यान तो हे विसरला होता की वरचा सर्व काही पाहत आहे. त्यावेळी या चोराची सर्व हरकत बेकरीमध्ये लावलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. त्यानंतर चोरीचं सामान घेऊन चोर तेथून पळून गेला. दुसऱ्या दिवशीही हा चोर त्याच पद्धतीने या बेकरीमध्ये पुन्हा प्रवेश करून चोरीची घटना अंजाम दिली. जेव्हा त्यांच्या नजरा CCTV कॅमेऱ्यावर पडल्या तेव्हा तो त्यांना पाहून घाबरून गेला. त्यानंतर खाण्यापिण्याचं सामान घेऊन तो पळून जाण्याच्या फिरकीत होता. तेव्हा तिथे काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांनी त्याला पाहून पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यात हातापाई झाल्यानंतर चोर तेथे आपली बाईक सोडून पळून गेला. सकाळी या घटनेची माहिती बेकरी मालकाला मिळाल्यानंतर त्यांनी ताबडतोब जवळच्या पोलीस ठाण्यात जाऊन या चोराविरुद्ध तक्रार नोंदवली. तेथेही धक्कादायक माहिती समोर आली. या बेकरीप्रमाणे या चोराने परिसरातील आणखी काही दुकानांना रात्रीच्या अंधारात आपले बळी बनवले होते. याची तक्रार नोंदवण्यासाठी इतर पीडित लोकही पोलीस ठाण्यात आले होते. बेकरीमध्ये लावलेल्या CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज आणि चोराने सोडलेली बाईक पोलिसांनी घटनास्थळावरून ताब्यात घेतली आहे. याच्या आधारे आता पोलीस या चोराचा शोध घेत आहेत.
अपना हुमा बेकरी, तलवड़े रोड. कल जो है 3 बजे एक चोर आया, अंदर घुसा और थोड़ा सामान लेके चला गया. वो उसके पीछे भागे लेकिन और रात में फिर वो बाइक से आया और उसके बाद जो है उसके पीछे भागे हमारे वॉचमैन वगैरह, उसको पकड़ लिया हमने, तो सामान और बाइक छोड़ के भाग गया वो. वो अभी कंप्लेन किया है उसके नाम का. 2 बजे आया था, अकेला ही था वो, एक ही आदमी था, पूरा CCTV camera मौजूद है. आया, गाड़ी खड़ी करी, ऊपर से चढ़ा, सामान भरा, जा रहा था तो हमारे लड़के उसकी ताक में लगे, जैसे बाहर निकले उसको पकड़ लेंगे, और उसको भागे उसके पीछे, पकड़ भी लिया, लेकिन वो छुड़ा के भाग गया और अपना गाड़ी उसका और सामान छीन लिया. गाड़ी हमारे पास मौजूद है जो हमने पुलिस को दे दी है.